नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर काय झालं माहिती आहे, कुठल्या दिवशी गेलेलो आपण संभाजीनगरला?
संभाजीनगरला आता 3 दिवस झाले.
रविवारी 3 दिवस झाला. हा, तर जाऊन आली. त्याच्यानंतर संभाजीनगरला गेलेली, कारण की माझी मावशी ऑफ झालेली, तर तिचं हे होतं 10वा 13वा, तर त्याच्यासाठी आम्ही गेलेलो. तर मग पप्पा मी विशालच जाणार होते. कोमलला म्हटलं तू पण चाल माझ्याबरोबर, कारण की माझं एकटीचं जीव नाही लागत, म्हणजे गाडीमध्ये एवढा लांबचा प्रवास. मग कोमल विशाल आम्ही गेलो आणि पप्पा पण, आणि किट्टूला पण घेऊन गेले. का किट्टूला घेऊन गेले तर किट्टूला प्रिया बोलली मी सांभाळते, पण किट्टू दोन दोन पोरं सांभाळणं म्हणजे हे होतं ना, त्याच्यामुळं म्हटलं नको तू पण चला. आणि पप्पा म्हणले मी पण येतो ना, कारण की मावशी माझी म्हणजे मी जावाईच आहे, तर मी येतो.
तर आईसारखंच आहे ना.
हा, तर मी येतो. तर मी सांगितलं चला मग तुम्ही पण. मग गेलो आम्ही, आदल्या दिवशी गेलो, दुसऱ्या दिवशी कार्यक्रम वगैरे केला, निघून आलो लगेच ट्रेन. आणि कोमलला अर्धी गाडी चालवली याच्यापर्यंत पूर्ण समृद्धी मार्ग कोमलला हा ना, समृद्धी मार्ग पूर्ण चालवली कोणी, कोमलनी.
समृद्धी समृद्धी.
आणि येताना पण जाताना विशालनं अर्धा रस्ता चालवली. तर मग काय वाटत नाही ना, पण एकच आईचं बाळ गाडी चालवलं तर त्रास होतो.
हा ना.
हा किट्टू थांब. तर मग मला एक दिवस राहिलो तिथं आपल्या कोमल दुसऱ्या दिवशी ट्रेननं निघून गेली. बोलली मम्मी मी जाते. विशाल बोलला मी योगा सोडाय, तर बोलली नाही मी येत जाते. तर म्हटलं जा सावकाश. मग ती गेली आणि त्याच्यानंतर मग मला बाळाची आठवण आली. मग मी कालपासून आलो आम्ही दोघं पण.
हा ना. <laughs> आलो तर डायरेक्ट इकडेच आलो.
हा, मग कोमल गेल्याच्या नंतर मी म्हटलं चल मला जाऊ दे पहिल्या बाळाकडे. कसं असतं आता, पहिलं किटूत जीव गुतायचा, आता बाळात पण गुततं तितकाच, असं झालंय आता. तर चला आता आम्ही आमच्या घरी निघतोय आज.
हा,
माझी आंघोळ वगैरे झाली सगळं, आता पटकन निघते, कारण की घरी पण कामच झालं. रात्री आलेलो कालपासून बाळाकडे थांबलो, बरं वाटलं बाळाशी राहिलो थोडंसं.
2 दिवस थांबलो, बरं वाटलं.
हा, तर आता जाते आणि थोडंसं कामं पण बघावं लागते घरातले पण, किटूची गाडी पण घेऊन जावं लागेल.
हा, त्याची गाडी घ्यावं लागणार ना तिथं, तो परत मग म्हणेन चला आत्याकडे चला, आत्याकडे चला.
हा, <laughs> आत्याकडे झाला, आत्याकडे झाला. तर बाळाला आता घेऊन निघतो, जेवतो. त्याच्या पहिलं बबलीनं आता काहीतरी बनवलंय मस्त गरम गरम भाकरी आहेत, मी भाकरी 4-5 आहेत बनवल्या. तर तिने थोडासा शिरा बनवलाय आणि बेसन बनवलंय मस्त गरम गरम, साधंच जेवण. तर आता आम्ही जेवतो आणि निघतो. तर चला, तिने शिरा बनवला किट्टूसाठी, भारी त्याची,
चला.
सगळ्यांसाठी बनवलं.
म्हणजे किट्टूला जास्त आवडतं म्हणून ना सगळ्यात.
हा, म्हणजे थोडं सगळीकडे सगळेजण थोडं थोडं गोड खातील.
हा हा ना, सगळे खातील थोडं, पण किट्टूला जरा जास्तच आवडतंय. चला, आणि परत इकडे काय बनवलंस?
इकडे बेसन पप्पांनी बनवलं.
बेसन पप्पांनी बनवलं, बरं झालं. मला आंघोळ वगैरे सगळं तयार होस तर.
मला बेसन नाही, कढी नाही बनवता येत.
हा, तिला कढी नाहीत, बेसन नाहीत, पण शिरा लय भारी झाला हा, एकदम भारी. चला आता जेवण.
खाल्ल्यावर तो बारीक रव्याचा आहे हा बघा.
हा, बारीक रव्याचा आहे म्हणून थोडंसं, पण तरी छान आहे.
किती भाकरी करते आता?
काही ज्वारीच्या केल्यात, काय बाजरीच्या करते मस्तपैकी पटापट.
हां हां.
दोनच करते बबलीला भाज्या.
हा, दोनच कर, दोनच कर.
बबलीला बाजरीची लागते, ज्वारीची नाही जास्त आवडत.
हा, तिला बाजरीची भाकर आवडते.
आणि कारण की वाया जातील ना त्या ज्वारीच्या, त्याच्यामुळे वेस्ट नको घालायला. माहिती आहे का, खूप पसारा झालाय आमच्यासारखाच किचनवर. बघ, कारण की तिच्या किचनवर पसारा नाही, बाळाची मालिश चालू आहे, बाळ मस्त आंघोळ करते.
हा, ते रडायला लागला तिकडे. काय केलं, बेसन बनवलं का काय?
बेसन तुम्हीच बनवले? काय काय बनवलं?
पण भारी शिरा बनवला आहे.
शिरा बबलीने बनवलं. आता बेसन तुम्ही लईच पातळ केलंय, एवढं पातळ का केलं
पातळ झालं.
बघा तुम्ही. आणि मला बोलतात
मग पातळ बरं आहे ना. पातळ म्हणजे जास्त पातळ नाही, मिडियम आहे.
ते परत म्हणतात की काय बेसन कोणी बनवलंय, म्हणजे मग तुम्हाला वाटलं मी तिकडे होते तर हिला विचारतो कोणी बनवलं.
हा, त्यासाठी त्यासाठी म्हणलं कोणी बनवलं पाहू.
वा किती याच्यात लई याच्यात बोलतात हं. मस्त.
मग आता बनवलं तर मग
मग मी तिकडे होते, आंघोळीला गेलेले होते, तुम्हाला वाटलं कोणी बनवलंय विचारायचं. मला बबलीने पहिलेच सांगलंय पप्पाने बनवलंय.
बरोबर.
मला वाटलं बबलीनेच बनवलंय, पण बबली बोलली मम्मी मला बेसन येत नाही. झाले मस्त दोन भाकरी, पण पटकन जेवतो, जातो घरी, थोडेसे घरातले कामं पण करतो. तयारी झाली दादाची, दादाची झोपायची तयारी, झोपायची आता, बोपू बोपू करायची मामा. आता बघा आंघोल पांगोल झाली पिलूची आणि आता मस्त झोपायचे.
नाही नाही, मी लाव.
आता जुजूत झोपायचं पालण्यामध्ये. हा शोन पापडे जुजू जुजूत कुछ बघताय, फुर्र करा फुर्र. <laughs> हा, बघा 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 तुमच्याकडे बघताय. हा हा, सगळीकडे बघता माझी मम्मा, सगळीकडे बघते माझी मम्मा, सगळीकडे बघते. काय एवढं टकपान छोड.
कुंकू बघितोय चांगला.
तकमक बघतय चांगलं आणि तकमक बघतय चांगलं. कशा तकमक बघत बाई पिलू? चला आता आई चालली, आता चालली आई, आता चालली, तुम्ही झोपून घ्या आता. आई चालली आता, आता तुम्ही झोपून घ्या आता. आई चालली आता, चालली चालली चालली. अहो मामा चला, भुका नागो आई बाबले. आ चला भुका नागो, भुका नागो. तर चला आम्ही आलो, पप्पा आम्ही बबलीकडे होतो, मस्त आराम केला एक दिवस आणि आलो. आणि रात्र तसंच ऑफिसला पण गेले, ऑफिसच्या कामाने पडले पप्पांना.
आपण धुले.
काय केलं आपण?
धुले आपण.
हा, <laughs>
जेवलो नाही अजून. आपण जेवले का अजून? जेवलो काय बनवू तुला जेवण?
अजून जेवण करायचंय.
भात बनव.
भात बनवू
तिखट.
थोडा तिखट,
भात.
तिखट बनवू थोडा.
तिखट नको.
बरं
बनव.
काय बनवू?
पिंक वाला भात.
पिंकवाला भात. पिंकवाला कोणी बनवला आता? भूक लागली का काय?
पिंक पिंकवाला नाही, येलो.
भूक लागली? इकडे सांग बरं यांना.
छोटा नाही.
मॅगी.
मॅगी तो खात नाही दादा.
मॅगी.
ते म्हणते आपण जेवलोच का, मी आताच ऑफिसवरून आली, अजून जेवण बनवायचंय.
त्याला तू झोपायचे आता.
आणि माझा दादा बोलतोय आपण जेवलो का नाही होणार आहे. हा तुम्ही इकडे बघा, आता माझ्या बाळानं गाडी आम्ही इकडे आणली, खालून गाडी चालवता आला माझं बाळ.
हे काय गाडी आणली नाही काय?
आम्ही खाली गाडी ठेवली ना, लगेच चालवता आलं माझं सोनं. तुम्हाला माहिती आहे?
हा, तिथून इथपर्यंत आला.
हा दादा चालवून दाखवतो, चालवून दाखवतो गो बाई माझं बाळ. आणि मग आम्ही आलो मस्तपैकी बबलीकडं जेवलो, खिचडी वगैरे होती बबलीनं बनवलेली खिचडी, लोणचं, पापड.
खिचडी घेऊन आलो, खाल्ली पण.
हा आम्ही जेवलो. आता आता बनवते जेवण काहीतरी आता पटापट.
मॅगी.
काय बनवत होता? दादाची गाडी बघा, दादाची गाडी बघा, दादाची गाडी बघा. रिवर्स पण घेते हा दादा.
हा, आता पुढं घे, पुढं.
करा पुढं.
गिअर टाकतोय त्याला, सगळे येतात.
हा या आता इकडे या, इकडे माझ्या मागे या, इकडच्या रूम मध्ये या, इकडच्या रूम मध्ये या, या इकडे. अरे दादा मामाने शिकवलंय तुला असं गाडी
रिवर्स रिवर्स घ्यायची ना गाडी, रिवर्स.
नको.
रिवर्स घे ना, रिवर्स.
खाली उतरून.
खाली उतरून.
हा, येऊ दे.
अरे देवा, अजून लहान आहे हो माझं बाळ,
आता बाबा असं.
अजून लहान आहे. दादा मी बसू का त्या गाडी?
असं बाबा असं.
ये शोन पापडे.
तर माझी मॅजिक.
थांब.
चला इकडे ना बघा, तुम्ही मागून आणा हो.
नाही नाही, लाईट लाव, लाईट दाखवायची. चल.
आता
हा चल, येऊ दे.
चला
स्टेअरिंग वळव, स्टेअरिंग. हा, सरळ कर, सरळ. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ये ब्रेक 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 ब्रेक.
अशी गाडी चालत आहे.
आता रिवर्स घे. असं कर, असं स्टर्न मार.
अरे बापरे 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 बापरे.
तिकडे नाही, तिकडे नाही. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. तिकडे नाही, आडवी झाली गाडी, पुढे घे.
किती गाडी ठोकर जाते.
अरे सावकाश आहे दादा रे.
हा, काय करते तू आता?
आता मी काय नाही, हंडावरून ठेवले पितळाचा.
हा,
आणि काय पितळाचं काय दाखवायची काय तुम्हाला गरज आहे?
आणि ते लोणचं लोणचं आणलं काय?
तिकड नाही. लोणचं भाकरी पण बनवल्या मी, साडी चेंज करायच्या.
भाकरी बनवलं? बापरे, कधी बनवलं तर?
अहो मला प्रीतमचा फोन आला की मग आम्ही येतो तिकडे, काहीतरी त्यांचं याला काम होतं दुकानामध्ये.
हा,
तर बोलले मग ती 2-3 तास तुम्ही तिकडे येतात का आम्ही येतो, आम्ही यावा. तर मी सांगितलं आता मी आताच दुपारीच आली आणि परत यायचं म्हणजे टेन्शन.
तर आता आपण तिकडून आता आलोय. <laughs> हा ना.
मग बोलले की एक काम करू मम्मी, आम्हीच इकडे येतो. हां त्यांचं तर मी सांगितलं हां.
हा, मग येऊ दे ना त्यांना.
मग मी पटापट हातपाय तोंड धुतले आणि लगेच भाकरी बनवल्या, 4 भाकरी केल्या बघा.
हा, हा, बरं झालं, काही भात टाकू ना.
काय भात टाकते आता, काहीतरी भाजी काय फ्लावर बनवू का मस्तपैकी.
हा,
ज्वारीच्या भाकरी बघा ढवळ्या.
बनव फ्लावर. हा, मस्त भाकरी झाली.
तर सध्या ना मी ज्वारीच खाते, पप्पाच्या नादी लागून बाजरी नाही खात. बाजरी खाल्ली की माझं वजन वाढतंय आणि पप्पाला काय लागतंय, बाजरी बोलते चांगली लागते.
आता मला मला आवडते म्हणून करतो मी.
तुम्हाला आवडते
बाजरी आवडते, ज्वारी पण आवडायला लागली आता.
ज्वारी पण चांगली असते.
पातळ केली तर ज्वारीची भाकर मजा वाटते.
पातळच बनवली का, मस्त पातळ आहे बघा, हे बघा एवढी पातळ आहे, ती थोडीशी झाली आहे तर पण पातळ आहे बघा.
गरम गरम. हा, मग ते त्यामुळेच मला आवडायला लागली ना आता. हा. पातळ.
पातळ आहे मस्तपैकी.
आणि का ज्वारी खायची तर हे मस्त असतं वजन.
हे पचन होतं आज जेवण.
हा, आणि वजन वाढत नाही जास्त लवकर लवकर, समजलं का?
वजन.
यायचं गार होईल ना म्हणून अशा ठेवून देते ना, मग ठेवते. आणि आता भाजीचं काय करू हे डोकं चाला.
भाजी मटकी आणू का तू?
आता कसं 7, 7:30 वाजले, बाळाला भात टाकायचा आहे.
मग इथं भेटते ना. मग भात टाक आणि मटकी आण.
भात टाक,
मसाला आहे ना काढलेला?
मसाला आहे. मटकी मोड आलेली आपल्या घरची भिजवलेली चांगली वाटते मला, बाहेरची आणलेली मला नाही आवडत.
मग भिजत टाक, आपण दुसरी भाजी करू. दुसरी भाजी आणतो.
काय झालं?
लवकर.
लवकर खायला आणू? किती भूक लागली दादा? येशो ना, थोडं टीव्हीचा आवाज कमी कर दादा. हा, आणि आता बोला बरं बाई, काय झालंय तर? हा, आता काय झालं मामा? हा, आता सांगा. थांबा थांबा, जास्त झालं का? हा हा, कमी झाला, मी नंतर लावून देते. काय झालं दादा तुला? सोना
लवकर चांगली खायला आणि तिकडं टिफिन आणि तिकडं टिफिन
लवकर खायला बनवू? काय आणू? टिफिन? टिफिन कशाला ग मम्माला?
आणि मी
मम्माला टिफिन कशाला ग? माझ्या माशऱ्याला, माझ्या वाशरी कुसरीला, माझी वाशरी माझी ते कशाला रे दादा बघतो.
माझा
चला आधी मी माझ्या सोन्याला खिचडी बनवू कशाला?
कशी
खिचडी आणू का तुला?
तुला काय आवडतं? तुला काय आवडतं?
नाही, मला फीस पाहिजे, फीस.
मग फिश पाहिजे आता, पाहिलं का एवढ्या डिमांडात ना फिश
फिश पाहिजे.
बॉल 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 मला
पाहिजे दादा?
हा.
फिश दादा, मी तुला खिचडी बनवली, मी तुला खिचडी आणून नाही.
बरं, फिश आणू का तुला मग?
आता कुठे जाता फिशला? त्याच्या फिशचं चालते नाटक खरं दादा.
मग
हा फीस.
असले जर याच्यावर तर घेऊन येतो मी.
आ यशवंत पापडे यो मामा, माझं बाळ बोललं ना, भूक लागली की असं असं वाटतं ना दादाला काय काय करून काय काय बनवून खाऊ घालू सोन्याला.
ऍपल आणू तुला ऍपल?
हे मी चाललं, हे मी
काय ना हेल्मेट काय याचे नाटक काय माहित.
<laughs> हेल्मेट आणू.
अरे बाबा, खिचडी खातो का तुम्हाला एवढं सांग. खिचडी बनवली मी, देऊ का तुला? हा, मी त्याला खिचडी आणते आणि त्याला बघा आता तुम्ही खातोय का बघता आता. तो बघा आता माझं बाळ बघा, आता माझं बाळ बघा खिचडी, आता बघा खिचडी.
हा, खातो तो, खातो.
हा अरे बस, अरे बस, येतोय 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 रिवर्स तो, थांबा ना तुम्ही, येतोय ना, त्याला काय एवढं हे करता, थांबा ना, येतोय ना तो.
अरे येतोय ना.
हा आला बघा, पाहिलं का? तुम्हाला काय कळतंय का?
अरे अरे <laughs>
हा, तुम्हाला काहीच समजत नाही. दादा आला रिवर्स, पाहिलं का? मग तो रोज पण असंच करतो, आई मी रिवर्स येतो असं करतो माझा बाळ, तुम्हाला काहीच कळत नाही, तुम्ही नुसतं याच्यावानी करता.
ये. हा,
जा बाबा आता परत रिवर्स या.
नाही, पेट्रोल भरून घेऊ ते, पेट्रोल भरून घेऊ त्याचे.
हा, माझं बाळ खिचडी खायला रिवर्स येणार, परत पुढे जाणार, असा दादा आहे माझा.
तिखट जास्त नाही ना?
नाही नाही, माझ्या बाळाला आवडते तिकडे जास्त नाही ती,
नाही तिखट
जास्त नाही, मग तेच म्हणतो.
नाही नाही बोलत आहे
थोडं तिकडे.
थोडंसंच आहे, जास्त नाही, समजलं का? आणि मी काय म्हणते दादा, दादा पाणी पिऊ द्या माझ्या बाळा, शांत ना मामा माझं बाळ. आणि दादा कोणाला ट्रॉफी भेटायला पाहिजे? सूरजला? कोणाला?
हा हा.
सूरजला ना? तुला आवडतो ना सूरज? हा, सूरज कसं करत
कसा करतो तो?
एका फुकीत टेंगून.
असं बोलत, त्याच्यामुळे सूरज गरीब आहे, चांगला मुलगा आहे असं बोल.
आ,
सगळेजण त्यालाच Voting करा. आम्ही तर माझ्या आईना आम्ही सगळ्यांनी सूरजलाच Voting केली.
असं करा असं. हे बाय, Voting करा सगळेजण, करा असं.
हा, सूरजला करा Voting. आणि सूरज बिचारा
हा, तू बी कर ग, त्याला करायला लाव.
पप्पाला कर, पप्पाला.
पप्पाला,
पप्पा पण करीन ना.
पप्पाने केलं ना Voting, सूरजलाच केली, सूरजला केली. 4 आहेत बाबा अजून. हा, सूरज आहे अजून. अजून आता उद्यापर्यंतच आहे बिग बॉस, नंतर कुठला येणार आहे काय माहिती. आम्हाला तेवढी मज्जा नाही येणार नंतर, पण थोडंसं आता बोरिंगच केलं, भरपूर बोरिंग केलं.
हा, पण सूरज आहे, सूरजला द्यायचं.
अहो सूरज कसा आहे, गरीब लेकरू, कारण गरिबाने आणि हे आहे म्हणजे युट्यूबचं आहे, बाकी
गरीब आहे त्यासाठी.
आणि
तर हिरोईन हिरोईन हमेशा पुढे जातच आलेत, पण आपल्या गरीबाला पुढे घेऊन जाण्यात खूप मजा असते आणि ते सगळी पब्लिक करते तेवढं त्याच्यासाठी.
हा, खूप मजा असते.
हा, आणि त्याला ते मोठं बघून त्याचं स्वप्न विचारायचं खूप बरं वाटेल, आपल्याला पण खूप बरं वाटेल हे सगळं हे होऊन, त्याच्यामुळे आपण ते बघायचं असतं.
बरोबर आहे ना. मग बरोबर.
पाणी पाणी दाखव.
एवढ्या लवकरच पाणी पाणी दादाला. हा शोने, आता दादाला खाऊ घालते आणि मी आता बिग बॉस चालू होईल, तुम्ही जाऊन तोपर्यंत काहीतरी भाजीला घेऊन या.
हां हां हां.
हा, मी मॅक्सी घालते.
आज अर्धा तास बाकी.
अहो मी साडी का नाही बदलली, मला वाटलं बबली ते येणार, प्रीतमान बबली, म्हटलं की जाऊ दे आता कशाला बदलू पटकन.
हां
मग मी जेवण भाकरी बनवून घेते, तिला भूक लागते लवकर. त्याच्या ऑफिसवरून आले पटापट बनवून घेतला, बाळ झोपलं होतं तोपर्यंत.
हां.
असं केलं ना, म्हटलं बाळ झोपले आणि मला हे ढेकर काय गिळक्या काय येतात काय माहिती. जाऊ आता आता विशाल बोलत असतो मला प्रत्येक ब्लॉग मध्ये, हो असं असं कशाला करतेस मला
पाणी.
<laughs>
ना. <laughs> तो मला ओरडला प्रत्येक ब्लॉग मध्ये. मला काय माहिती सध्या ऍसिडिटी जास्त होती का काय काय माहिती.
ॲसिडिटीमुळे होतं ते.
हा ना, पण असं हे नाही करायला पाहिजे ना. असं कसं तरी झालं.
चला, एक घास खाऊन जाय.
<laughs> काय रे दादा, मला चिडवत होते ना
एक घास, एक घास खा का.
आई चांगली
सगळे. हा सोना,
बटाटे पण टाकतात.
बॉडी.
हा बॉडी किती बनवणार सोन्या बॉडी तुमची?
हा, बॉडी बनवायची त्याला माहिती आहे.
एकच.
एकच.
तीन तीन बॉल.
आता आपल्याला हे येणार आहे काय रे दादा, आई पण एक्सरसाइज करणार, आई पण करणार आता. बघ आता आपल्या जागा नाही त्याच्यामुळं.
व्यायाम व्यायाम करायचा.
हा, पण आता आई पण करणार, आईनं सोडलं होतं सगळं काही, किती वर्ष झालं. आणि माझ्या बाळात सगळे बोलताय की नाही दिसलं, सगळेजण बोलताय की काय विशालनं किट्टूसाठी काय गिफ्ट नाही आणलं.
आपण ते बाल्कनीमध्ये लावू.
विशालने 4 दिवस पहिलंच बर्थडेच्या त्याला सायकल आणली होती का दादा? पप्पाने तुला सायकल पहिलीच दिलती ना? हा, कारण तो पहिलंच हे करत होता, बोलत होता.
हा,
जशी सायकल पाहिली दुकानामध्ये, आम्ही असंच बाहेर गेलतो, तो याच्या बर्थडेच्या दिवशीच देणार होता विशाल. पण काय झालं,
पप्पाची होती.
हा, मग पप्पाने
शिंदी बॉयलर
लवकरच ऑर्डर केली आणि प्रीतम मामाने
गाडी
गाडी ऑर्डर केली आणि बॉबी मामाने
हा, हा, हा.
आणि चॉकलेट.
कपडे कपडे आणले त्याला.
चॉकलेट ड्रेस आणले ना दादा भरपूर तुला.
तुला किती ड्रेस आणले मामाने?
आत्याने आणली.
हा, आत्याने मामाने.
आत्याला दोघांना आणले रे सोन्या. सोना
ते बॉलीवूड होऊन येतो.
दोघांनी बॉडी बनवतो आता, गाडीत बसून बॉडी बनणार आहे घ्यायची.
आई आली
खाऊन घे चल, खाऊन घे चल.
बरं तुम्ही गाडीत बसून तुम्ही चला आता आपण हा ब्लॉग, बरं थांबा थांबा, हा ब्लॉग, बरं थांबा ना दादा, आपण हा ब्लॉग इथे चेंज करू.
इथं राहतो इथं
हा करायचं का वेळ? तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू.
आणि नको.
हा बघा, अरे नको. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.